देऊ इच्छितो, ज्या तुमच्या आमच्या भावानं हुतात्मा काकासाहेब शिंदे यांनी तेवीस जुलै दोन हजार अठरा रोजी तुमच्या आमच्या भविष्यासाठी स्वतःच्या जीवाचं बलिदान गोदावरी नदीच्या कायगाव येथील पुलावर उडी मारून त्या ठिकाणी जलसमाधी घेतली होती. त्या काकासाहेब शिंदेचा तेवीस जुलैला स्मृती दिवस आहे. त्या स्मृती दिवस दिनानिमित्त मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपस्थितीमध्ये एकशे अठ्ठावन्न बलिदान दिलेल्या बांधवांच्या स्मृतिप्रित्यर्थ मराठा हुतात्मा स्तंभाचा आपण स्थापना करत आहोत. गोदावरी नदीच्या कायगाव येथे ते स्तंभाचं भूमिपूजन मनोजदादांच्या हस्ते होणार आहे. मराठा हुतात्मा सभा तेवीस जुलै रोजी आपण घेणार आहोत. त्या सभेला आपण सर्वांनी यायचं आहे. हे निमंत्रण आजच्या या सभेच्या निमित्तानं आपल्या सर्व बांधवांना सकल मराठा समाज गंगापूरच्या वतीने मी आपल्याला देत आहे. आपण सर्वांनी तेवीस जुलै येणारी तेवीस जुलैच्या रोजी कायगावला सर्वांनी गंगापूर तालुक्यात यायचं आहे. अशाच लाखोच्या संख्येने आपण यायचं आहे. आणि ज्या महामानवांनी तुमच्या आमच्या भविष्यासाठी स्वतःच्या जीवाचं बलिदान दिलं असे एकशे अठ्ठावन्न मराठा बांधवांचं मराठा हुतात्मा स्तंभ आपण तिथं स्थापन करणार आहोत. आपण सर्वांनी त्या स्तंभाच्या भूमिपूजनाला, त्या तिथची माती डोक्याला लावायला आपण सर्वांनी न चुकता यायचं आहे. एवढं निमंत्रण या निमित्ताने आपल्या सर्वांना देतो. आपण सर्वजण एकदा घोषणा देऊया, छत्रपती शिवाजी महाराज की, राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांचा, छत्रपती संभाजी महाराज की.